दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
अंबड police स्टेशनच्या हद्दीत मद्यपी रोज मद्यप्राशन करत असल्याचा प्रकार समोर आलाय. पाथर्डी फाटा परिसरातील राज वाईन शॉपच्या बाजूलाच मद्यपी सर्रासपणे रोज मद्यप्राशन करतात. या ठिकाणी सेंट्रल बँक, पेट्रोलियम अशा अनेक सर्वसामान्य नागरिकांच्या गरजेच्या वास्तू आहेत. तसेच अंबड MIDCतून लाखो कामगार याच रस्त्याने ये जा करत असतात. परंतु अंबड police स्टेशन याकडे सर्रासपणे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. एकीकडे देशावर वाकडी नजर टाकणाऱ्या प्रत्येक शत्रूवर देशातील सैनिक तात्काळ त्यांना प्रत्युत्तर देऊन सर्वसामान्य नागरिकांना सुरक्षित करत आहेत. परंतु शहरातील निष्क्रिय अंबड police स्टेशन यांना कधी जाग येईल अशी चर्चा सर्वसामान्य नागरिकांमध्ये आहे. या ठिकाणी भविष्यात एखादा गंभीर गुन्हा घडू शकतो आणि विनाकारण एखाद्या सर्वसामान्य नागरिकाच्या जीवालाही धोका होऊ शकतो. मात्र अंबड police स्टेशनच्या हद्दीत चालणाऱ्या अवैध धंदे आणि सर्वसामान्य नागरिकांना वेठीस धरणाऱ्या या मद्यपींवर police कधी सर्जिकल स्ट्राईक करणार याकडे सर्वसामान्य नागरिकांचं लक्ष लागून आहे. Bureau report, Daksh news, Nashik.